येत्या सहा जुलैला आषाढी यात्रेचा महासोहळा आहे आणि एकोणीस तारखेला पालख्यांचं प्रस्थान होईल आणि लाखो विठू भाविक हे आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरमध्ये दाखल होतील. यावेळेस पाऊस ही समाधानकारक आहे, खरीपांच्या पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळं शेतकरी वर्ग हा खुश आहे. त्यामुळं पंधरा ते वीस लाख भाविक हे पंढरपूरमध्ये येतील असा अंदाज प्रशासनानं व्यक्त केलेला आहे. मात्र आत्ता जर आपण उजनी धरणाची जर परिस्थिती पाहिली तर धरण प्लसमध्ये आलेलं आहे आणि त्यामुळं कुठंतरी आषाढी यात्रेवरती पुराचं सावट आहे. आषाढी यात्रेमध्ये पूर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नक्की ही शक्यता काय आहे, यापूर्वी कधी कधी पूर आले होते, कशा पद्धतीची परिस्थिती होती, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर पंढरपूरमध्ये येणारी ही जी भीमा नदी आहे या ठिकाणी वळसा घालते आणि हिथून वळसा घातल्यामुळं तिचा चंद्राकार जो आकार आहे हा चंद्र चंद्रासारखा आकार पडलेला आहे, त्यामुळे तिला चंद्रभागाही म्हणतात. आणि अजून एक आख्यायिका सांगितली जाते, त्यामध्ये या ठिकाणी चंद्राला शाप देण्यात आला होता आणि याच ठिकाणी जे लोहदंड तीर्थ आहे त्या ठिकाणी त्यांनी येऊन स्नान केलं आणि ते शापमुक्त झाले. त्यामुळं या भीमा नदीला या ठिकाणी चंद्रभागा देखील म्हटलं जातं. आपण जर पाहिलं तर या पवित्र चंद्रभागेमध्ये लाखो भाविक पवित्र स्नान करतात आणि विठुरायाचं दर्शन घ्यायला जातात. आणि जे वाळवंट आहे या वाळवंटामध्ये संतांची मांदियाळी असती, लाखो संत या ठिकाणी भजन कीर्तन हरिनामानं हे वाळवंट दंग होऊन जातं. आता आपण जर पाहिलं तर आत्ताचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे यांनी आत्तापर्यंत दोन तीन बैठका घेतल्या, चांगल्या पद्धतीनं चंद्रभागेचं जे वाळवंट आहे हे स्वच्छ करायला सांगितलं आणि वाळवंटाचा जास्तीत जास्त कशा पद्धतीने वापर करता येईल याचंही नियोजन केलेलं आहे. ज्या ठिकाणी मातीचे ढीग होते ते देखील हवार करून घेण्यात आलेले आहेत. चांगलं नियोजन या ठिकाणी होतंय, मात्र पुराचं देखील नियोजन करणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर उजनी धरण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूरमध्ये पाऊस आल्यावरती आतापर्यंत कधी पूर आला नाही, मात्र उजनी धरण ज्यावेळेस भरतं, उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावरती पाणी सोडलं जातं त्यावेळेस पंढरपूरमध्ये पूर येतो. आपण जर पाहिलं तर पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासात मे महिन्यात कधीही उजनी धरण प्लसमध्ये आलं नाही. आपण जर पाहिलं तर एक महिन्यापूर्वी म्हणजे आज तारीख आहे सोळा जून, सोळा मे दिवशी जर बघितलं तर धरण हे वजा बावीस टक्के होतं आणि आज ते अधिक सत्तेचाळीस पॉईंट एकसष्ट टक्के धरणात पाणीसाठा आहे. म्हणजे हा सत्तेचाळीस आणि ते बावीस टक्के म्हणजे जवळपास सत्तर टक्के पाणीसाठा हा पावसाळा सुरू व्हायच्या पूर्वी उजनी धरणात आलेला आहे. त्यामुळं लवकरच उजनी धरण या दोन दिवसात पन्नास टक्के देखील गाठणार आहे. आणि आज धरणामध्ये जवळपास एकोणनव्वद पॉईंट सतरा टी एम सी एवढं पाणी आहे आणि पंचवीस पॉईंट एकावन्न टक्के एकावन्न टी एम सी एवढं उपयुक्त पाणीसाठा आहे. त्यामुळं धरणाच्या पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. दररोज धरणामध्ये जवळपास एक टी एम सी पाणी येत होतं. या दोन दिवसामध्ये पुणे परिसरात मोठ्या प्रमाणावरती पाऊस होतोय. धरणातली जी आवक होती ही जवळपास सोळा हजार क्युसेकनं धरणामध्ये आवक सुरू होती, आज ती अकरा हजार झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, म्हणजे आत्ताच आपण पुण्यामध्ये हिंजवडीत पाऊस झालेला पाहिला. दहा मिनिटाच्या पावसामुळे रस्त्यावरती नदीचं स्वरूप आलं होतं. त्या ठिकाणी बसेस देखील अर्ध्या पाण्यामध्ये गेल्या होत्या आणि दोनच दिवसापूर्वी दिवे घाटात देखील प्रचंड पाऊस झाला आणि तिथले जे धबधबे होते ते देखील सक्रिय झाल्याचं पाहिले. त्यामुळं आषाढी वारीला या ठिकाणी पुराचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी उजनी धरणाची निर्मिती केली. आपण जर पाहिलं तर एकोणीसशे छप्पन्न साली महाप्रलय महामोठा पूर आला होता आणि pandharpur शहरामध्ये प्रचंड म्हणजे शेती वाहून गेली होती, लोकांचं नुकसान झालं होतं. त्याचं कारण म्हणजे तो पूर हा सर्वात मोठा पूर म्हटला जातो. मात्र त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. आता जर आपण नदीच्या पलीकडचा जर भाग पाहिला तर हा चढाचा भाग होता आणि सगळं जे पुराचं पाणी होतं ते pandharpur शहरामध्ये घुसलं होतं. त्यामुळं त्यावेळेस हा प्रचंड पूर जाणवला. मात्र दोन हजार सात मध्ये जो पूर आला हा पूर हा एकोणीसशे छप्पन्न पेक्षा आणि आतापर्यंतच्या सगळे जेवढे पूर होते त्यापेक्षा मोठा होता असं म्हटलं जातं. कारण का त्यामध्ये तीन लाख एक्क्याऐंशी हजार क्युसेक पाणी हे सोडलं होतं आणि प्रचंड पाणी होतं, शहराच्या विविध भागामध्ये पाणी शिरलं होतं. आपण जर पाठीमागचं जर उदाहरण पाहिलं तर एकोणीसशे सत्त्याण्णवला देखील ऐन आषाढी वारीच्या नवमी दिवशी पंढरपूरमध्ये पूर आला होता. दोन हजार वीस साली जो पूर आला त्यामध्ये दोन हजार एक दोन लाख एकोणनव्वद हजार क्युसेक पाणी आलं आणि त्या पुरामध्ये म्हणजे तो पूर जो आला तो प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं किंवा ढिसाळ कारभारामुळं आला असं म्हटलं जातं. कारण का धरण एकशे अकरा टक्के एवढं भरलं होतं, धरणामध्ये प्रचंड पाणी होतं, मात्र त्यावेळेस फक्त धरणातून पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू होता आणि अशामध्ये पुणे परिसरात प्रचंड पाऊस झाला आणि धरणातून जवळपास दोन ते अडीच लाख क्युसेक पाणी सोडलं आणि रातोरात ते पाणी शहराच्या विविध वस्तीमध्ये घुसलं की ज्या वस्तीमध्ये लोक राहत होते. अशी परिस्थिती या पुरावेळेस येऊ नये, त्यामुळं आषाढी वारीच्या वेळेस योग्य नियोजन प्रशासनानं करणं गरजेचं आहे. कारण का आपण जर पाहिलं तर हवामान खात्यानं पुणे परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मुसळधार पाऊस आपण पाहतो की एक दोन ठिकाणी जरी ढगफुटी सदृश पाऊस झाला तरी देखील दहा दहा टक्क्यानं उजनी धरणामधील पाणीसाठा वाढतोय. त्यामुळं आतापासूनच धरण प्रशासनानं pandharpur मंदिर समिती असेल किंवा pandharpur नगरपालिका आहे, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, या सर्वांनी उजनीच्या पाण्याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे की जेणेकरून पंढरपूरमध्ये येणारा जो पूर आहे यावरती आपल्याला मात करता येईल किंवा जरी पूर आला तर त्याचं योग्य नियोजन करता येईल. आपण जर पाहिलं तर या बाजूला वाळवंट आहे, वाळवंटामध्ये पाणी असतं आणि जे भाविक येतात ते पाण्या पुराचं पाणी जरी आलं तरी देखील चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी उतरतात. त्यांच्यासाठी देखील काशी विश्वेश्वरला ज्या पद्धतीनं पाण्यामध्ये बॅरिकेड्स आहेत तशा पद्धतीचे बॅरिकेड्स देखील करता येतील किंवा बाकीच्या ज्या सुविधा आहेत N D N D R एफच्या ज्या टीम असतील किंवा वेगवेगळ्या बोटी असतील या बाहेरून अगोदरच मागून घेणं गरजेचं आहे की जेणेकरून अशा पद्धतीचे अनर्थ टळतील. आपण जर पाहिलं तर परवा अवकाळी पाऊस झाला आणि माळशिरसमधलं जे कुरबावी गाव आहे रातोरात त्या ठिकाणी गावामध्ये पाणी सुट गेलं आणि तिथले जवळपास सव्वीस लोकांना रात्री तिथून स्थलांतरित केलं. अशा पद्धतीची परिस्थिती pandharpur मध्ये उद्भवू नये, कारण का त्याच वेळेस आपण पाहिलं की एका मंदिरामध्ये काय महाराज मंडळी होत्या आणि त्या पुराच्या पर पाण्यामध्ये अडकल्या. अचानक त्या मंदिरात होत्या आणि त्या ठिकाणी पाणी शिरलं आणि तिथून त्यांना जे प्रशासन आहे pandharpur चं त्यांनी त्यांना रेस्क्यू केलं. अशी परिस्थिती या वारी काळामध्ये उद्भवू नये. जी धरणाची जी परिस्थिती आहे, धरणामध्ये वाढणारा जो पाणीसाठा आहे, धरण साखळीमधली जी धरणं आहेत ती आत्ता जरी भरली नसली तरी देखील ती छोटी छोटी धरणं आहेत, एक दोन पावसानं ती भरू शकतात. आणि pandharpur मध्ये येणाऱ्या वीस दिवसामध्ये कशा पद्धतीने उजनी धरणाची जे पाणी पातळी आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुराचं नियोजन प्रशासनानं करावं. तुम्हाला नक्की याबद्दल काय वाटतंय कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.